काल 23 जानेवारी रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. भारतीय जनता पार्टीला त्यांनी कमळाबाई या शब्दात हिणवलं. त्यानंतर लखोबा लोखंडे म्हणून छगन भुजबळांचं नाव ठेवलं होतं. संदर्भ वेगवेगळे आहेत. आता त्या अर्थाने कमळाबाई म्हणजे amitshah आणि लखोबा लोखंडे म्हणजे भुजबळ या दोघांमध्ये मालेगावच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच गुज गोष्टी झालेल्या आहेत. आणि मग amitshah यांचं स्वागत करण्यासाठी समीर भुजबळ यांनी भले मोठे फलक तिथे लावलेले होते. आता नाशिकच्या सभेमध्ये असंच नरेंद्र मोदी यांना छगन भुजबळांनी गाठलं. त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर ते बसले आणि कुठलंच ते पत्र दिलं त्यांनी. आता amitshah यांच्या डोक्यावरही टोपी होती आणि नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर देखील त्यावेळेला टोपी होती आणि छगन भुजबळांनी मात्र टोपी घातलेली नव्हती. आता या टोपीचा काय अर्थ आहे, म्हणजे छगन भुजबळ आता भाजपला टोपी घालायला निघालेले आहेत का, असं धरायला काय हरकत नाही. कारण की आता बातम्या यायला लागलेल्या आहेत की त्यांची पावलं आता ज्या ब्राह्मण्यवादाच्या विरोधात ते आयुष्यभर लढत आलेले आहेत आणि ज्यांच्यावर टीका केलेली आहे, म्हणजे संघ असेल किंवा भाजप असेल, त्यांनी छगन भुजबळांना वेळोवेळी झोडपून काढलेलं आहे. आता आपल्या राजकीय अस्तित्वासाठी आणि आपलं जे ज्येष्ठत्व आहे अजितदादा पवार यांनी दिलेलं आणि त्या बदल्यात आपल्याला जे मंत्रिपद नाकारलेलं आहे, तर ही जी राजकीय कसर आहे, हे जे राजकीय नुकसान आहे, ते मोदी शाह यांच्याशिवाय कोण भरून काढणार, दुसरं कोणीच नाही. आणि म्हणून छगन भुजबळ आता भाजपमध्ये जाण्याची अधिक शक्यता आहे. आणि या एकूणच सगळ्या भुजबळ, भाजप आणि amitshah यांचं लोटस ऑपरेशन थांबायला तयार नाही, ते कसं या संबंधाने आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक तटस्थ पत्रकारिता सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे व्यक्त करत असतो. आता बघा, छगन भुजबळ यांना मंत्रिपद नाकारलं गेलं, म्हणजे जसं ajitpawar यांनी शरद पवारांना सल्ला दिला होता की आता तुम्ही काय सल्लागाराची भूमिका बजवा, कारण तुमचं वय झालं. मग तोच सल्ला त्यांनी आपल्या कृतीतून छगन भुजबळांना दिला. म्हणजे नागपूरला काही छगन भुजबळांचा शपथविधी झाला नाही, छगन भुजबळ रागारागाने तिथून निघून गेले.
मग आता छगन भुजबळांचा राग म्हणजे साधा सुद्धा नसतो. मग ते त्यांचे बाहू आपोआप स्फुरतात, म्हणजे त्यांच्या सगळ्या संस्थांना त्यांनी आर्मस्ट्रॉंग असं नाव दिलेलं आहे. आता योगायोग अनेक असतात, म्हणजे तुरुंगवास त्यांना भोगावा लागलेला आहे. maharashtra सदन घोटाळा असो किंवा अन्य काही प्रकरणे असो. आता काल सुप्रीम कोर्टाने त्यांना दिलासा दिलेला आहे. काय दिलासा दिलेला आहे की आता तुम्हाला जो जामीन मिळाला आहे त्या जामिनावर तुम्ही राहू शकता. आणि त्या जामिनाच्या विरुद्ध म्हणजे जो mumbai उच्च न्यायालयाने जो जामीन त्यांना दिला होता त्याच्या विरुद्ध ईडी, इसेन्शियल डायरेक्टोरेट, सक्त वसुली संचालनालय हे सुप्रीम कोर्टामध्ये गेलं होतं की भुजबळांना जो जामीन दिलेला आहे तो नाकारण्यात यावा. परंतु सुप्रीम कोर्टाने काय केलं, mumbai उच्च न्यायालयाचा निकाल तो कायम ठेवला. आता बघा, ईडी जी आहे ही ईडीची राजकीय बीडी झालेली आहे. आणि मग ही ईडी कधी कधी काय करते, कुणाला सोडवायचं जर असेल तर मुळातच आपल्या वकिलाच्या कानाशी जाऊन ते बोलतात. मग ते कागदपत्र तयार होतात, मुद्दे तयार होतात, असं बोललं जातं. आणि अनेक प्रकरणामध्ये ईडीने अशी सपशेल माघार घेतलेली अनेक, त्याचं भुजबळ एक उदाहरण आहे. आता तुम्ही म्हणाल की मोदी शाह भेट, मग शहांशी गप्पा आणि मग काल तो निकाल लागला, याचा काय संबंध आहे? हा निव्वळ योगायोग आहे असं मी म्हणतोय. आता छगन भुजबळ हे या बोटावरची चुंकी त्या बोटावर करण्यात अतिशय पटाईत आहेत. आता बघा, त्यांच्याकडे एक मोठं अस्त्र आहे. काय अस्त्र आहे? समतावादी संघटन. आणि त्यांनी ते खरंच त्यांचं कर्तृत्व तेवढं कुणीच नाकारू शकत नाही. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ओबीसी संघटन केलेलं आहे. ओबीसींची जातगणना झाली पाहिजे असं ते भाजपमध्ये जाऊन देखील मागणी करू शकतात. म्हणजे एवढे ते तालेवार नेते आहेत. मग हे नेते जे आहेत त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेला गरज होती मनोज जरांगे फॅक्टरला तसंच सडेतोड उत्तर देण्याची, ती कामगिरी भारतीय जनता पार्टीतल्या कुणालाही जमली नव्हती आणि devendrafadanvis यांच्या उपयोगाला आले ते छगन भुजबळ. म्हणून छगन भुजबळांना जर लोकसभेला आपण उभं केलं तर काय हरकत आहे असं शीर्षस्थ नेतृत्वाला म्हणजे मोदी आणि शाह यांना वाटलं. मग त्यांनी तसं ते ajitpawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्याकडे बोलून दाखवलं होतं. उमेदवार ठरत नव्हता. निवडणूक अगदी 20 दिवसांवर आली तरी उमेदवार ठरला नाही. मग संतापाने छगन भुजबळ यांनी आपली उमेदवारी नकोय आपल्याला लोकसभेची म्हणून त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी ती घ्यावी अशी परिस्थिती ajitpawar यांनी खास तयार केली होती.
म्हणजे ते काही वेगळं सांगायला नको. आता या बोटावरची चुमकी त्या बोटावर ही कशी केली जाते बघा. म्हणजे ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांचं पुस्तक आलेलं, त्याच्यामध्ये the election that surprise India याच्यामध्ये छगन भुजबळांनी त्यांना जी मुलाखत दिली होती त्या मुलाखतीमध्ये त्यांनी तोंड सुख घेतलं वारेमाप, भारतीय जनता पार्टी कसा जातीवाद करते, ईडी ही मला माझ्यावर कशी चुकीची कारवाई आहे, माझ्या कुटुंबाला कसा त्रास झालेला आहे वगैरे वगैरे त्यांनी भाजपवर संघावर जोरदार टीका केलेली. आणि त्या पुस्तकातला तो आशय जो आहे तो बातमीचा विषय होता, ती बातमी प्रसिद्ध झाली. त्यावेळेला छगन भुजबळ यांनी ते नाकारलं, मी असं काही बोललोच नाही, मुलाखत दिलेलीच नाही, मी माझ्या वकिलाला सांगतो, मी येऊ करतो, मी तेव करतो. आता ते काही करू शकणार नाही. त्याचं कारण असं आहे, दुसरे एक जे ज्येष्ठ पत्रकार आहेत राजू परुळेकर यांना छगन भुजबळांनी एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी अगदी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, मी बहुजन असल्यामुळं, मी ओबीसी असल्यामुळं माझ्यावर संघाच्या त्या प्रकारच्या म्हणजे ब्राह्मण्यवादी लोकांकडून अन्याय झालेला आहे, मला जाणीवपूर्वक भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये गुंतवलेलं आहे, त्याच्यामुळे मला तुरुंगवास भोगावा लागलेला आहे, असं स्पष्ट म्हटलं होतं. मग हे छगन भुजबळांनी नंतर नाकारलं. या चॅनलवर आता डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे मी, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा की छगन भुजबळ हे कशी आपली भूमिका बदलतात. आणि योगायोगे बघा, तो व्हिडिओ अवश्य तुम्ही बघा, त्याच्यामध्ये छगन भुजबळांचा ड्रेस, त्यांची ती मफलर सारखी ते ज्या वेळेला त्यांनी परुळेकरांना मुलाखत दिली होती आणि त्याच्यानंतर मी असं काही बोललोच नाही असं ज्या वेळेला ते 3 वर्षानंतर म्हणले, त्याही वेळेला त्यांच्या अंगावर त्यांनी तीच मफलर घातलेली होती, अंगरखा देखील तोच होता. तो व्हिडिओ अवश्य तुम्ही बघा. तर असं जे आहे की करायचं इकडून तिकडं, तिकडून इकडं. मग आता मंडल आयोगाला विरोध करतात बाळासाहेब ठाकरे या हे निमित्त घेतलं. खरं तर मनोहर जोशी आपल्याला आडवे येतात, ते स्पर्धा, त्यांना विरोधी पक्ष नेतेपद, त्यांना मुख्यमंत्रीपद, मग आपलं काय होणार, आपली एवढी तोप धडाडत होती. मग त्यांनी 18-19 आमदार घेऊन ते शरद पवारांकडे ते नागपूरला गेले होते 91च्या दरम्यान. मग त्यावेळेला त्यांनी जी गद्दारी केली, मग ते शिवसैनिक आपलं काहीतरी आपला खिमा पाडू शकतात म्हणून पोलीस संरक्षणामध्ये अनेक महिने राहिले. त्याचा सूड त्यांनी गृहमंत्री झाल्यावर बाळासाहेब ठाकरे यांच्या विरुद्ध अटक वॉरंट काढणं वगैरे त्या प्रकार त्यांनी केलेला आहे. नंतर त्यांचं दोघांचं जुळलं, प्रीती भोजन झालं, हा भाग वेगळा आहे. पण त्या दरम्यान छगन भुजबळांना बाळासाहेब ठाकरे हे लखोबा लोखंडे म्हणायचे. म्हणजे स्वर्गीय आचार्य अत्रे, ज्येष्ठ पत्रकार, यांनी तो मी नव्हेच हे नाटक लिहिलेलं. त्याच्यामध्ये 8 भूमिका केलेले प्रभाकर पणशीकर, ते कसं बदलतात, या बोटाचं त्या बोटावर करतात, कशी भूमिका बदलतात आणि सगळे अपराध करून शेवटी म्हणतात की तो मी नव्हेच. तर तसं हे लखोबा लोखंडे आहेत असं त्यावेळेला म्हटलं जायचं. आता amitshah बद्दल, आता amitshah यांनी कमळाबाई कमळाबाई असं का म्हणून घेतलं किंवा भारतीय जनता पार्टीवर तशी का टीका केली होती? अर्थात त्यावेळेला शहा मोदी हे नव्हते, तर ते दुसरं कारण होतं. म्हणजे आधीचे नेते होते अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी वगैरे असे ते लोक होते. आणि असंच प्रसंग आला होता की युती तुटण्याचं, त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे बोलले होते की कमळाबाई, म्हणून आत्ताही देखील आपण या व्हिडिओमध्ये कमळाबाई असं संबोधन करतोय. आता amitshahनी काय केलं, उद्धव ठाकरेंना दिलेला शब्द फिरवला. त्याच्यानंतर काय केलं, त्यांनी एकनाथ शिंदेना सोबत घेतलं, शिवसेनेवर राजकीय दरोडा टाकला. ते झालं, मुख्यमंत्री झाले eknathshinde. आता उदय सामंत यांचं नाव घेतलं जातं, म्हणजे आता एकनाथ शिंदेपासून उदय सामंत हे बाहेर पडू शकतात असं बोललं जात आहे, तशी बातमी. म्हणजे amitshah बघा कुठला हातोडा घेऊन बसलेले आहेत. लोटस ऑपरेशन बघा ते कसं असतं, कठोर असतं कर. त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवारांमुळं आपला तोंडाशी आलेला घास हा गेला सत्ता बनवण्याचा 2019 मध्ये, म्हणून त्यांनी काय केलं, शरद पवारांचा देखील पक्ष फोडला, अजित पवारांना त्यांनी फोडलं. आणि आता तिसरं नाव काय आलेलं आहे, छगन भुजबळ, अजित पवारांपासून त्यांना तोडायचं. अशा प्रकारे लोटस ऑपरेशन असतं आणि तिथं कुणाचाही मुला हिस्सा बाळगला जात नाही. आणि हे सगळं आपण फक्त बघायचं असतं, विचारधारा अमुक धमुक असं काहीही आपण विचार करायचा नसतो. ते या क्षणाला जे बोलतील ते खरं समजायचं, विश्वास ठेवायचा, मतदान करायचं, एक दिवस राजा बनायचं आणि बाकीचे सगळे दिवस फक्त मूर्ख बनायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.